नमस्कार मंडळी, आज आपण वाटीभर साबुदाणा, मूठभर शेंगदाणे आणि एक कच्चा बटाटा वापरून उपवासाचा मस्त पदार्थ बनवतोय. तर रेसिपी स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर सगळ्यात अगोदर आपल्याला गॅसवरती एक कढई ठेवायची. कढईमध्ये मोजून वाटीभर साबुदाणा टाकून घ्यायचा आहे. त्याचबरोबर यामध्ये मूठभर शेंगदाणे म्हणजेच पाव वाटी शेंगदाणे साबुदाण्यामध्ये टाकून घ्यायचे. त्यानंतर आता आपल्याला गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आणि मिडियम फ्लेमवर सतत साबुदाणा आणि शेंगदाणे हलवत छान भाजून घ्यायचे आहे. दोन ते तीन मिनिटांनंतर बघू शकता साबुदाणा छान फुललेला आहे आणि शेंगदाणेसुद्धा भाजून झाले आहे. तर या ठिकाणी गॅस बंद करायचा. भाजलेले शेंगदाणे आणि साबुदाणा ताटामध्ये काढून पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहे. तर या ठिकाणी मी शेंगदाणे आणि साबुदाणा पूर्णपणे आता थंड करून घेतला आहे. त्यानंतर आपल्याला इथे मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि भांड्यामध्ये भाजलेले शेंगदाणे आणि साबुदाणा टाकून घ्यायचेत आणि ग्राइंड करून घ्यायचे आहे. तर इथे मी साबुदाणा आणि शेंगदाणा ग्राइंड केलेला आहे. तुम्ही बघू शकता छान असा रवाळ आपला साबुदाणा आणि शेंगदाणे ग्राइंड झाले आहे. आता यामध्ये आपल्याला एक कच्चा बटाटा टाकायचा आहे. तर कच्च्या बटाट्याचे साल काढून घेतले आणि छान असे बटाट्याच्या फोडी कट करून घेतल्या. त्याचबरोबर यामध्ये दोन ते तीन आपल्याला हिरव्या मिरच्यांचे तुकडे टाकायचे आणि अर्धा चमचा जिरे टाकायचे. उपवासाला तुम्ही जर जिरे खात नसाल तर तुम्ही नाही घातले तरी चालेल. त्यानंतर यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपल्याला याची छान पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर या ठिकाणी सर्व साहित्याची मी पेस्ट केलेली आहे आणि तुम्ही बघू शकता ग्राइंड केलेली पेस्ट खूप बारीकसुद्धा नाही, छान अशी रवाळ पेस्ट केलेली आहे. तर याच पद्धतीची आपल्याला पेस्ट तयार करून घ्यायची आणि ग्राइंड केलेली पेस्ट आता आपल्याला एका बाउलमध्ये काढून घ्यायची. आणि ही पेस्ट ग्राइंड करत असताना मी अर्धा ग्लास पाण्याचा वापर केलेला आहे. त्यानंतर आता मिक्सरच्या भांड्याला लागलेली पेस्ट काढण्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचे आणि पाण्यासोबत ही पेस्ट काढून आपल्याला बाउलमध्ये काढून घ्यायची आहे. त्यानंतर आता ग्राइंड केलेलं मिश्रण आपल्याला चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केल्यानंतर तुम्ही या ठिकाणी बघू शकता की हे मिश्रण भरपूर घट्ट आहे. तर यामध्ये अजून आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि परत हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी आपलं उपवासाचं मिश्रण व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे आणि मिश्रणाचा थिकनेस तुम्ही बघू शकता, खूप पातळ नाही आणि खूप घट्टही नाही, असं मीडियम थिकनेसचं मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये चवीपुरतं अर्धा चमचा मीठ टाकायचे आणि मीठ मिश्रणामध्ये व्यवस्थित मिक्स करायचे आहे. तर इथे आपला उपवासाचा पदार्थ तयार करण्यासाठी मिश्रण तयार झाले, पण आपल्याला या पदार्थासोबत खाण्यासाठी एक मस्त चटणी तयार करायची. तोपर्यंत आपण तयार केलेलं मिश्रण बाजूला ठेवून देऊ. चटणी बनवण्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटीभर भाजलेले आणि साल काढलेले शेंगदाणे टाकून घ्यायचे. त्याचबरोबर यामध्ये दोन हिरव्या मिरच्यांचे तुकडे टाकायचे, अर्धा चमचा मीठ टाकायचं, एक चमचा साखर घालायची आणि तीन चमचे यामध्ये दही टाकून घ्यायचं आहे.
आणि ही चटणी आता ग्राइंड करून घ्यायची. तर इथे मी चटणी ग्राइंड करून घेतलेली आहे आणि चटणी ग्राइंड करत असताना यामध्ये थोडंसं पाणीसुद्धा वापरलेलं आहे. तर बघू शकता एकदम मस्त अशी उपवासाची चटणी आपली तयार झालेली आहे. आता ही चटणी आपण बाजूला ठेवून देऊ. त्यानंतर तयार केलेले मिश्रण आपल्याला चमच्याने मिक्स करून घ्यायचे आणि जर इथे आपलं मिश्रण थोडं घट्ट झालं असेल तर या मिश्रणामध्ये अजून आपल्याला पाणी घालायचं आणि हे मिश्रण असं पातळ बनवून घ्यायचं आहे. त्यानंतर गॅसवर तवा ठेवला आणि तवा गरम झाल्यानंतर तव्याला तेल लावून घेतलंय. त्यानंतर तव्यावरती आपण तयार केलेले दीड चमचा मिश्रण टाकायचे आणि या मिश्रणाला छान असा धिरड्याचा आकार द्यायचा आहे. असं छान गोल गोल धिरडं बनवून घ्यायचे आणि त्यानंतर आपल्याला या तव्यावरती झाकण ठेवायचे आणि हे धिरडं मिडियम आचेवरती दोन मिनिटं भाजून घ्यायचे. दोन मिनिटांनंतर आपल्याला झाकण काढून घ्यायचे आणि या धिरड्याच्या वरती आपल्याला थोडंसं तेल टाकून घ्यायचे आणि हे धिरडं आता आपल्याला हाय टू मीडियम फ्लेमवर छान खरपूस भाजून घ्यायचे. खरपूस भाजून झाल्यानंतर धिरड्याची साईड बदलून घ्यायची. बघू शकता धिरड्याला किती मस्त असा रंग आलेला आहे. तर दुसऱ्या साईडने सुद्धा आपल्याला थोडंसं तेल सोडायचे आणि खालच्या साईडने सुद्धा आपल्याला हे धिरडं भाजून घ्यायचं आहे. तर दोन मिनिटांनंतर धिरड्याची साईड बदलून बघायची. तर बघू शकता खालच्या साईडने सुद्धा आपलं उपवासाचं धिरडं छान भाजून झालेलं आहे. तर एकदम मस्त असं आपलं उपवासाचं या ठिकाणी धिरडं तयार झालं. हे धिरडं बाजूला ठेवते आणि परत एक धिरडं तुम्हाला बनवून दाखवते. दुसरं उपवासाचं धिरडं बनवण्या अगोदर आपल्याला तव्याला तेल लावून घ्यायचे आणि त्यानंतर तव्यावरती आपलं मिश्रण टाकून घ्यायचं आणि मस्त असं गोल गरगरीत उपवासाचं धिरडं बनवून घ्यायचं. धिरडं बनवून झाल्यानंतर तव्यावरती झाकण ठेवायचं आणि धिरडं दोन ते तीन मिनटं मीडियम आचेवर भाजून घ्यायचं आहे. दोन ते तीन मिनिटांनंतर झाकण काढून घ्यायचे आणि परत या धिरड्याच्या वरती आणि साईडनी आपल्याला थोडंसं तेल सोडायचं आहे आणि मस्त असं खरपूस धिरडं भाजून घ्यायचं आहे. दोन ते तीन मिनिटांनंतर धिरड्याची बाजू बदलून घ्यायची. तर बघू शकता मस्त धिरडं भाजलेलं आहे. आता खालच्या साईडने सुद्धा आपल्याला थोडंसं तेल सोडायचं आहे आणि धिरडं खालच्या साईडने सुद्धा दोन ते तीन मिनटं भाजून घ्यायचं आहे. दोन ते तीन मिनिटांनंतर धिरड्याची बाजू बदलून बघायची. तर बघू शकता खालच्या साईडने आता धिरडं व्यवस्थित भाजून झालेलं आहे. तर या ठिकाणी आपलं उपवासाचं दुसरंसुद्धा धिरडं खूप मस्त असं तयार झालेलं आहे. तर सेम पद्धतीने या ठिकाणी मी तीन ते चार उपवासाचे धिरडे तयार करून घेतलेत आणि तुम्ही बघू शकता हे उपवासाचे धिरडे खूप छान तयार झालेत. अगदी मऊ लुसलुशीत हे धिरडे तयार झालेले आहे आणि तयार केलेले धिरडे शेंगदाण्याच्या चटणीसोबत खूप छान लागतात. तर या ठिकाणी आपण कुठलीही पूर्वतयारी न करता फक्त वाटीभर साबुदाणा, मूठभर शेंगदाणे आणि एक कच्चा बटाटा वापरून मस्त असे उपवासाचे धिरडे तयार केलेले आहेत.
तर येणाऱ्या आषाढी एकादशीला तुम्ही माझ्या पद्धतीने असे उपवासाचे धिरडे नक्की करून बघा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करायला विसरू नका आणि तुम्ही अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. परत भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.